सर्वांना 4 दिवसापूर्वी एक इन्स्टा आयडी वरती एक व्यक्तीने, एक नराधमाने इथे एक बाबासाहेबांवर आंबेडकर या नावाने एक घृणास्पद असे शब्द वापरले आणि ती गोष्ट कळंबोली पोलिसांना माहीत असताना सुद्धा आजचा चौथा दिवस आहे, ही दिरंगाई का? तर आपण भेटणार आहोत काय आपल्या चळवळीतले कार्यकर्त्यांना जे सर्व पक्षाचे आहेत आणि ते इथे उपस्थित झाले त्या गुन्ह्याला वाचा फोडण्यासाठी. तर आपण भेटणार आहोत इथल्या कार्यकर्त्यांना. अरे साहेब, जय भीम, काय सांगाल?
जय भीम सगळ्यांना. ॲक्च्युली समाजामध्ये प्रबोधन होण्याची फार गरज आहे. विचार करा, आज जो तो येतो आंबेडकर एवढे स्वस्थ झालेत की मला तुम्ही सांगा की आंबेडकरावरती, आंबेडकर म्हणजे आमचे जे दैवत आहे त्या दैवतांवरती उपसट येऊन कोणीही असे वाचाल करतात, इथे हे कुठेतरी थांबायला पाहिजे. या सदर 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 या याच्यावरती मुलावरती असे जे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, गंभीरपणाचा गुन्हा इथे दाखल व्हायलाच पाहिजे.
गंभीर गुन्हे,
समाजामधून इथे एक चांगला व्यवस्थित पुढे जायला पाहिजे. हा,
तुम्हाला असं वाटतं का जाणून बुजून काय मनुवादी विचाराचे लहान मुलांना असं पुढे करतात असं काय वाटतं का तुम्हाला?
हो, या आता संबंधित प्रकरणामध्ये हीच आम्हाला शंका येते की जवळपास हे असंच काहीतरी शक्य असू शकतं, कारण की या प्रकरणाला की नाही एक आठवडा झालेला आहे तरी पण अशी संबंधित अशी योग्य अशी कारवाई झाली नाही. अजून तो मुलगा देखील इथं पोलीस चौकीमध्ये हजर झालेला नाही.
आणि ते काय सांगतात, आईबाप काय सांगतात की बाबा माफी मागू, म्हणजे काय?
नाही, माफी तर मागाच तुम्ही, माफी म्हणजे मागणं तर आहेच तुम्हाला, पण ते योग्य प्रकारचा गुन्हा देखील त्याच्यावरती दाखल झाला पाहिजे, तरी हा मेसेज पुढेपर्यंत जायला पाहिजे लोकांमध्ये. की धन्यवाद.
सुभाष दादा, आपण शेंगांवरती मारहाण केलेली, त्यांनी भीमा कोरेगावचा विषय केलेला, तर हा विषय नेहमीच होतो, त्यांना काय माफ करावा का?
माफीचा अर्थ नाही आहे, पण त्या मुलाच्या मागे कोण आहे हे पहिला मेन सूत्रधार शोधला पाहिजे. कारण तो लहान मुलगा असेल असं ते त्या साहेबांच्या बोलण्यावरून करतो. तर माझं असं मत आहे की त्या मुलाच्या मागे कोण आहे, जर त्या मुलाच्या मागे खरोखर कोणते मोठे षडयंत्र असेल तर त्या लोकांना साहेबांनी बोलून त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.
तुम्ही काय सांगाल? 2 दिवसापासून आपण फॉलो करतोय या गोष्टीला, काय काय दिसतंय तुम्हाला? कळंबोली पोलीस ढेसाळ कारभार दिसतोय की नाही? काय
एकदम दिरंगाईने कामकाज चाललेलं आहे, आपलं कोणीच मनात घेत नाही आहे आणि यांनी एकदम हलक्यात घेऊन ठेवलेलं आहे.
आणि आता सुद्धा दुपटे साहेबांची स्टेटमेंट होती की लहान पोरगा असल्यामुळे त्यावरती गुन्हा दाखल होत नाही, डायरेक्ट असे म्हणाले ते.
हा, गुन्हा दाखल होत नाही असे बोलले, पण असं त्यांनी सपोर्ट केला पाहिजे आपल्याला, समाजाची भावना ऐकून घ्यायला पाहिजे.
ते आपल्याला वेगळंच नोटिफिकेशन दाखवतात.
ते आपल्याला वेगळं नोटिफिकेशन दाखवत आहेत, त्यांच्याकडून ते बोलत आहेत, पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्यांच्या वडिलांनी त्या पोराला इथं आणलं पाहिजे आणि समोरासमोर त्यांनी पहिलं माफी मागायला, त्यांची काय विचारधारा ही समाजाला कळली पाहिजे अगोदर, कोणत्या उद्देशातून त्यांनी हे म्हटलं हे पण समाजाला कळलं पाहिजे, त्याच्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
दादा, तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे पाहता तुम्ही या गोष्टीला?
मला असं वाटतं तो मुलगा बालिश आहे, ठीक आहे, आम्ही बालिश आहे बोलतो, लहान आहे तो, ठीक आहे, पण मला वाटतं त्यांच्या खरा जो सूत्रधार असेल ना त्याचे आई वडील असतील, त्याच्या आई वडिलांना पहिला आतमध्ये घ्या, हे आमची पहिली प्रथम मागणी असणार. कारण ते मला असं वाटतं ते आई वडिलांनी त्यांच्या शिकवण दिली असेल ती, आणि त्या मुलांनी तसा तो बोलता धनी झालेला आहे, तर त्याला प्रथम त्याच्या आई वडिलांना ताब्यात घ्या, आता आजच्या आता ताब्यात घेतलं पाहिजे. तो मुलगा येईल का नाही येईल, पहिला आता याच्या आई वडिलांना पहिला आम्ही ताब्यात घेणार आहे.
गुरुराजी, तुम्ही काय सांगाल?
नाही, हे जो 2 दिवसापासून जो प्रकरण चालू आहे तो म्हणजे आपल्या त्या आपल्या सर्वांच्या भावना दुखवलेल्या आहेत, पण आपण एक काम केलं पाहिजे, पहिले त्याच्या आई वडिलांना इथं बोलावलं पाहिजे, त्यांना पहिले आतमध्ये बसवलं पाहिजे, त्यांच्याकडे विचारलं पाहिजे, बाबा तुम्ही पोराला काय शिकवलं आहे, ते हे शिक्षण शिकवलं काय का दुसऱ्यांच्या भावना दुखवायच्या समाजाबद्दल.
तुमच्या माध्यमातून मला कळलं या गोष्टी.
त्यामुळं मी त्यांना म्हणतो पहिले त्याच्या आईवडिलांना आतमध्ये टाका, त्याच्यावरती गुन्हा दाखल करा, पोरावरती कारवाई झालीच पाहिजे. ती कारवाई आपण केल्याशिवाय तो पोलीस स्टेशनमधून जाणार पण नाही आहे आणि याच्यावरती गुन्हा दाखल केल्याशिवाय इथून आम्ही बाहेर निघणार नाही.
ज्या ज्या वेळेस मनुवादी विचार असे डोके वर काढण्याचा प्रयत्न करतो त्या त्या वेळा दलित समाजाने त्याला तिथेच ठेचून पाडलं पाहिजे कायदेशीर. ही 25 60 कॅमेरा अविनाश.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.